मराठवाड्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणारी छत्रपती संभाजीनगरचे शासकीय घाटी रुग्णालय आपण बघू शकता. हेच ते शासकीय घाटी रुग्णालय आहे, अपघात विभाग आहे. आपण जर पाहिलं तर दररोज याच घाटी रुग्णालयामध्ये 1500 ते 2000 दररोज रुग्ण या ठिकाणी उपचार घेण्यासाठी ॲडमिट होतात, या ठिकाणी उपचार घेतात. मात्र याच ठिकाणी जर पाहिलं आपण तर फक्त काही ज्या खाजगी रुग्णवाहिका जी आहे, या खाजगी रुग्णवाहिका जी आहे या ठिकाणावरनं मोठी लूट करण्याचे जे चित्र आहे समोर आलेलं आहे. आपण या ठिकाणी या शासनाच्या रुग्णवाहिका आहे, मात्र या रुग्णवाहिका ह्याच पद्धतीने अशाच पद्धतीने या ठिकाणी उभा आपल्याला राहायला बघायला मिळतात. मात्र सर्वात दुसरीकडे आपण जर पाहिलं तर खाजगी ज्या रुग्णवाहिका ज्या आहेत त्यांच्याकडनं जे आहेत रुग्णांच्या नातेवाईकांची मोठी लूट झाल्याचं चित्र आहे सध्याला समोर आलेलं आहे. समितीचे काही सदस्य आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. आपण जर पाहिलं तर नेमकं या ठिकाणी जर मराठवाड्याची जीवनवाहिनी ओळख आणि शासकीय घाटी रुग्णालय, मात्र या ठिकाणी रुग्णवाहिकांकडून मोठी लूट होल्याचं सध्या नेमकं काय चित्र आहे नेमकं हे सगळं?
ह्या ज्या शासनाच्या रुग्णवाहिका आहे तर याच्यावर ड्रायव्हरची तर संख्या कमीच आहे. तर प्रथमतः शासनाला मी हे एक निदर्शन आणून देऊ इच्छितो की यांनी ड्रायव्हरची भरती करावी पहिले तर, आणि ह्या ज्या रुग्णवाहिका उभ्या आहेत याच्यावर त्यांना ड्रायव्हर नियुक्ती करावी, कारण ड्रायव्हरची संख्या कमी असल्यामुळं या रुग्णवाहिका अशाच उभ्या राहतात. आणि इथं येणारे जे आहे पेशंटची संख्या ते खूप जास्त प्रमाणात असल्यामुळं 1-2 रुग्णवाहिका ज्या चालतात, तर आता इथून जर मेडिसिन बिल्डिंगला जर 50 मीटर 100 मीटरवर गेली तर तिला वापस येण्यासाठी तिथं पेशंट ॲडमिट करून तर अर्धा ते 1 तास जातो. तोपर्यंत एखादा ॲक्सिडेंट पेशंट दुसरा आला इमर्जन्सी आणि त्याला परत मेडिसिन बिल्डिंगला किंवा CT स्कॅनसाठी जायचं असेल तर त्याला जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स नसते. तर ना इलाज असतो, काय करावं लागतं त्यांना की हे बाहेरचे ज्या प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स आहेत तर त्यांना ते प्राधान्य देऊन त्याच्यातमध्ये नेतात. तर त्यांच्याकडून डिमांड 1000 रुपये होती की अपघात विभागापासून CT स्कॅनपर्यंत नेण्यासाठी.
म्हणजे किती अंतर असते याचा अंदाजे?
हे 100 मीटरचं अंतर आहे इथून आणि मेडिसिन बिल्डिंग 150 मीटरचं अंतर आहे. तर हे 500 ते 1000 रुपये घेतात, नंतर ती 500वर तडजोड होती. आणि रात्रीला हा प्रकार खूप जास्त चालतो, खूप जास्त प्रमाणात होतो. आणि ही जी गव्हर्नमेंटची ॲम्ब्युलन्स आहे एकदा तिकडे गेली तर एक एक घंटा इकडे येत नाही, कारण पेशंट तिथून नेऊन मेडिसिन बिल्डिंगला ॲडमिट करवल, तिथून मग तिथून तो ड्रायव्हर इकडे गाडी घेऊन येतो, मग परत इथून त्याला मेमो भेटतो, इथून गेल्यानंतर मग ती परत दुसरं बॉडी. आणि राहिला विषय आता बॉडीचा, जर मेडिसिन बिल्डिंगमध्ये जर एखादं पेशंट एक्सपायर झालं तर गव्हर्नमेंटकडं अशी यंत्रणा अजूनपर्यंत नाही आहे. आम्ही मीटिंगमध्ये वारंवार हे प्रश्न उपस्थित करतोय की ह्या ॲम्ब्युलन्समध्ये जी सर्वसाधारण पेशंटसाठी नेण्याची ॲम्ब्युलन्स आहे याच्यात बॉडी नेता येत नाही असं प्रशासनाचं म्हणणं आहे आणि हा नियम आहे. तर याच्यासाठी गव्हर्नमेंटनी आत्तापर्यंत आम्ही 1.5-2 वर्ष जर समिती जशी बनली तेव्हापासून सतत मागणी करतोय की CSR फंडमधून, गव्हर्नमेंटच्या निधीतून, DPDCमधून एक शववाहिका द्यावी. नाहीतर इथे काय होतं आहे की पेशंटच्या नातेवाईकाला
म्हणजे ही शववाहिका ही वेगळी असते काय?
हो, शववाहिका वेगळी असते. या सर्वसाधारण ॲम्ब्युलन्समध्ये गव्हर्नमेंटचा नियम आहे, त्याच्यामध्ये शव नेऊ नाही, नेता येत नाही, हा असा गव्हर्नमेंटचा नियम आहे.
त्याच्यामुळं आता हे दुसरे पेशंट काय करतात की गव्हर्नमेंटचे भेटत नाही तर प्रायव्हेटच्या याच्यामध्ये त्याला परत 500-1000 रुपये लागतात. ज्याच्याकडे पैसे नाही तर तो शव अक्षरशः लोटत मेडिसिन बिल्डिंगमधून मर्च्युरीमध्ये नेतो. म्हणजे ह्या पूर्ण रस्त्याने अशी लोटत जाते.
जर समजा एखादा रुग्ण दगावला बाय चान्स आणि त्या रुग्णाला समजा इथून धाराशिव असेल, बीड असेल, या ठिकाणी किंवा जालना असेल किंवा तिथून परभणी असेल, या ठिकाणी जर नेण्यासाठी त्याला साधारणतः खाजगी रुग्णवाहिका एका रुग्णाकडून किती पैसे घेतात?
20 ते 25 किलोमीटरच्या हिशोबाने पैसे घेते खाजगी वाहिका, बरं का. 5,000 6,000 जसं म्हणत आलं. आता मुंबईला जर जायचं आहे तर 25,000 30,000, बीडला जर जायचं आहे तर 15,000 16,000 अशी खाजगी वाहिना घेते. पण ज्याला ज्याची परिस्थिती नाही, आता घाटीमध्ये येणारा व्यक्ती जो आहे त्याची परिस्थिती नसते, तर त्या परिस्थितीमध्ये घाटीमध्ये एक शववाहिका असली पाहिजे. एक नाही, अशा 4-5 शववाहिका असल्या पाहिजे की जे बाहेर जायचं आहे. आणि असा नियम आहे, ज्यांना गरज जे शव घेऊन जायचं त्याची अवहेलना नाही झाली पाहिजे, तर गव्हर्नमेंटनी तो पोहोचवावा त्याच्या घरापर्यंत किंवा दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पोहोचवावं. एखाद्या पेशंटला जर दुसरीकडे जायचं आहे तर ती गव्हर्नमेंटने सुविधा उपलब्ध करून द्यावी ती.
बरं, दुसरा एक प्रश्न होता की एखादा रुग्ण दगावला, त्या रुग्णाला समजा मेडिसिन बिल्डिंग ते मर्च्युरीपर्यंत आणण्यासाठी तर त्या ठिकाणी त्याला किती मोजावं लागतं समजा?
1000 रुपये कमीत कमी 1000 रुपये मोजावं लागते प्रायव्हेटमध्ये, कारण गव्हर्नमेंटच्या ॲम्ब्युलन्समध्ये शव घेतल्या जात नाही.
गव्हर्नमेंटकडे शव रुग्णवाहिका पण नाही.
नाही आहे, शववाहिका गव्हर्नमेंटकडे एक सुद्धा उपलब्ध नाही.